नमस्कार कोकणप्रेमींनो, हे जे सौंदर्य तुम्ही पाहताय ना, हे फार थोडे काळ टिकणार आहे. त्यामुळे डोळ्यात साठवून घ्या आणि कॅमेऱ्यामध्ये बंद करून घ्या. कदाचित उद्या आपल्याला हे सौंदर्याच्या ऐवजी एखादं वाळवंट नजरेस येईल. कोकणाला नख मा लावणाऱ्या माणसांनी किंवा सरकारने किंवा राज्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी हे कोकणचं वाळवंट बनवायचं असं मनावर घेतलं आहे आणि त्यामुळे कोकणात जमिनी विकल्या जात आहेत, डोंगर भुईसपाट केले जात आहेत, नद्या नाल्यांचे प्रवाह बदलले जात आहेत, समुद्र मागे हटवले जात आहेत, खाड्या बुजवल्या जात आहेत आणि हे सगळं कोकणाच्या मुळावर घाव घालणार आहे. त्यामुळे कोकण नष्ट व्हायला, कोकणाचा नाश व्हायला वेळ लागणार नाही. हे कुठेतरी थांबवायला हवं, पण ते कोणी थांबवायला हवं? रक्षकच भक्षक बनलेत आणि त्यामुळे हे कोणी थांबवायचा प्रश्न आहे. सामान्य माणसाला हे नको आहे, सामान्य माणसाला आवडत नाही आहे, पण सामान्य माणसाचा नाईलाज आहे. सहन करण्यापलीकडे सामान्य माणसाच्या हातात काही नाही आहे. जर शक्य असेल आपल्याला ते आपल्याला ते थांबवायला हवं.